रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव.
हे गावागावात जाऊन तुम्ही समजावून सांगा. आणि आता मी न्यायालयामध्ये जाणार आहे. न्यायालयामध्ये गेल्यावर कुणी न्यायालयाच्या आवारात यायचं, न्यायालयाच्या आवारात यायचं. तुम्ही न्यायालयाच्या बाहेर थांबले इकडे तर काही अडचण नाही, पण न्यायालयाच्या गेटच्या आत यायचं नाही. आपल्या लोकांनी गोंधळ घालायचा, कुठल्याही घोषणा द्यायच्या, आलं का लक्षात? जिंदाबाद मुर्दाबादच्या घोषणा द्यायच्या. न्यायालयाचा आपल्याला आदर करायचा आहे. न्यायालयाच्या प्रिमायसेसमध्ये, न्यायालयाच्या बाहेर कुठेही ही यात्रा संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपली जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शेलसूर गावून आले. शेलसूर कुठे? बुलढाण्याजवळ. तिथून आली मंडळी एवढ्या लांबून. विनोदजी शिंदे, शेलसूर, अमोल. तुमची परवानगी घ्यायला आलोय. खरंच लढू? नाही तर मला घाला चावरीत. खरंच सांगा, लढायचं का? कोणाकोणाला वाटतं मी लोकसभेची निवडणूक लढावं? जरा हात वर करा बरं जरा. महिलांना वाटतं, सगळ्यांना वाटतं? धन्यवाद. नक्की. BULDHANA लोकसभेसाठी सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून मी 2 एप्रिल 2024 रोजी बुलढाण्यामध्ये लोकसभेचा अर्ज हजारो लाखो शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या साक्षीनं भरणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, गावगाड्यातले 12 बलुतेदार आणि गावातले सगळे लोक आणि शहरात राहणाऱ्या नागरिकांना मी विनंती करतो की 2 एप्रिल 2024ला माझा लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी आपण सगळे उपस्थित राहा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी बाकी पुढाऱ्यांसारख्या गाड्या घोड्या पाठवू शकत नाही. तुम्ही स्वतःच्या खर्चाने 5-5 10-10 रुपये जमा करून स्वखर्चाने माझा अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी यायचं आहे. हा माझा अर्ज नाही, या जिल्ह्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाचा हा अर्ज असणार आहे, लक्षात ठेवा. आणि 2 एप्रिलला 100% बुलढाणा जिल्हा पूर्ण उलटणार आहे त्या दिवशी. आणि Maharashtra तल्या सुद्धा शेतकऱ्यांना, शेतमजुरांना मी आवाहन करतो की ही निवडणूक आता माझी एकट्याची नाही, बुलढाणा जिल्ह्यासह Maharashtra तल्या शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे. त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने 2 एप्रिलला सकाळी वाजत गाजत आपल्या फॅमिलीसह, परिवारासह हा अर्ज भरायला आपण उपस्थित राहा अशी मी विनंती करतो.